तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आत्ता आपली बॅच पंचेचाळीसावी, त्याच्यामध्ये साडेसातशे पक्षी आहे कावेरीचा. तर त्याच्यापैकी तीनशे मादी आपली आत्ता सध्या कोथूळला चालली. कोथूळ, मुक्काम पोस्ट कोथूळ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर लाटे मेजर यांच्याकडे एक बॅच चालली मित्रांनो. तर छोटा हत्ती आला आहे, प पाहताय तुम्ही. त्याच्यामध्ये आता माल लोड केला आहे आपण, तीनशे पक्षी आणि एक खाद्याची गोणी सिमरांची. आणि त्याच्यानंतर श्रीगोंद्यात आता गाडी जाणार. श्रीगोंद्यात खामकर मेडिकलकडे तिथं भांडे घ्यायचे खाद्याचे आणि पाण्याचे. त्याच्यानंतर मग गाडी तिथून कोथूळला जाणार आहे मित्रांनो. तर कोथूळला त्या मार्गे रोड खराब असल्यामुळं ड्रायव्हर पुन्हा श्रीगोंद्यातून पारगाव फाट्या आणि पारगाव फाट्यावरून गारगाव, कोळगाव असं कोथूळला जाणार आहे. कारण आता संध्याकाळचे सात वाजले आणि तिकडं ड्राय भाग आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, तिकडं रस्ते पण खराब आहे, त्याच्यामुळे श्रीगोंद्यातून भांडे घेऊन डायरेक्ट पारगाव फाट्यावर गाडी येणार आणि पारगाव फाट्यावरून गारगाव, कोळगाव आणि कोथूळ अशा रूटनी गाडी जाणार आहे मित्रांनो. तर एकदम खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीची कावेरी मादी आहे मित्रांनो. तर आपण त्यांना तीनशे मादी दिलेली आहे, त्याच्यामध्ये एक तीस चाळीस नर आहे. तर पहा, जर कोणाला घ्यायचं असेल कोणाला तर मित्रांनो संपर्क करा. आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.